आंदोलन कशा पद्धतीने विस्कळीत होईल याच्यासाठी काही टीम काम करत असतात, त्याच्यावरही आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. आता एक उदाहरण म्हणून सांगतो, मागच्या वेळी कामोठ्याला जाळपोळ झाली. त्या जाळपोळीमध्ये ना डॉक्टर महिला होत्या ना आपले कोणी आंदोलक होते, बाहेरची एक चड्डी गँग त्याच्यामध्ये घुसली होती. आता हे ओपनली सांगतो मी, आणि त्यांनी तिथं जाळपोळ केली. गुन्हे मात्र मराठा तरुणांवरती पडले. बाहेरची टीम घुसली, त्यांनी जाळपोळ केली. विनोद पोखरणकर पण आहे इथे, जे ॲडमिट झालेले लोक होते ते बाहेरचे लोक होते. तर याच्यावरती सुद्धा आपल्याला खूप व्यवस्थित विचार करून याच्यावरती एक वेगळी टीम काम करणारी असणं आवश्यक आहे. कारण हे आपल्याला हा जो मुद्दा आहे हा सिरियसली लक्षात घ्यावा. कारण कामोठ्याला तिथं आज जाळपोळ झाली, त्यामुळं 307चे गुन्हे रजिस्टर झाले, 353चे गुन्हे रजिस्टर झाले, ज्यांचे आज गुन्हे परत नाही घेतले गेले आणि जाळपोळ बाहेरच्या लोकांनी केलेली आहे. तर म्हणजे त्या ठिकाणी जे चांगले सुशिक्षित मराठा आंदोलनामध्ये होते आज त्यांच्यावर 307, 353 आजही आहे, त्याच्यामध्ये या डॉक्टर महिला पण आहेत. तर असं ट्रॅपमध्ये कुठे अडकवण्याचा प्रयत्न होऊ नये याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीची विचारधारा किंवा एक बैठक आपल्याला घ्यावी लागणार आहे त्याच्यावर सुद्धा.
म्हणजे आम्ही जे केलंय ते सांगतो की समजा उदाहरणार्थ आपला आझाद मैदान, उदाहरणार्थ म्हणजे तीच आता आंतरवालीपर्यंत लावा रस्त्यावर, जी आपला एरिया आहे तिथपर्यंतच मराठ्यांची जबाबदारी, त्याच्या पुढं मराठ्यांची जबाबदारी नाही, तिथपर्यंतच मराठ्यांची जबाबदारी. कारण प्रत्येक आंदोलकाला आपण सांगितलेलं, तुझ्या आजूबाजूला बघ कोण आहे, जाळपोळ करतोय का, त्याला धरायचं आणि पोलिसांच्या ताब्यात द्यायचं. त्यांनी जर आपल्यापासून 20 फुटावर जरी केली तरी ते आपला नाही आणि आपल्या आंदोलनाशी संबंध नाही. सरकारने धोरण तिकडं बघायचं, इकडं मराठ्याकडं नाही, ती संबंध आपला त्याच्याशी नाही. आमचे लोक हल्लेच नाहीत, त्यामुळे ते आपण घेणार नाहीत, आम्ही Mumbai सोडणार नाहीत. मग त्या गुन्ह्यासाठी तेवढ्यासाठी परत त्रास होईल तुम्हाला सरकारला.
मोठे गुन्हे दाखल झाले होते, 13,000 गुन्हे परत घेतले नाही, जिथे नुकसान झालं तिथले परत नाही घेतले, जाळपोळ झाली तिथे परत नाही घेतले.
आपण जिथं नाही तिथं आपला संबंधच नाही. हे बघा, हे सुद्धा मुंबईकराला आणि मुंबईकरांना आणि maharashtra तल्या मराठा समाजाला खूप गरजेचं आहे. आपण ह्या टोकावर उतरलो सुद्धा, समजा ह्या आंतरवालीचा एरिया आहे, याच्यात आंदोलन सुरू आहे, बाहेर कोण काय करतं याला जबाबदार ही बैठक नाही. याच्यावर सुद्धा आपण कधीतरी ठाम असलं पाहिजे, कोणीच नाही करता येणार त्यांना. आपण बी शांत राहिलो त्या टायमाला, म्हणजे आमच्या टायमाला, ह्या टायमाला पण आणि तुमच्या त्यावेळेस पण. झाले झाले झाले, नंतर बघितले वकील बांधव नुसतेच पळते, हे याच्यात संबंधच नाही आमचा काही. या मुद्द्यावर जरी ठाम आपण आलो तुम्हाला धक्का लागत नाही ना आम्हाला बी लागत नाही. आपल्या एरियात फक्त आपण पकडायचा, बाहेर काय झालं ते तुमचा उद्योग बघा म्हणायचं.